नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत नेत्यांना गावबंदी ही बघितली असेल, कारण मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासंदर्भातलं जे आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाच्या वेळेस नेत्यांना गावबंदी असे गाव फ गावागावामध्ये फलक तुम्ही बघितले असतील. मात्र आता जो काही Shaktipeeth Mahamarg करण्याचा घाट शासनाने घातलेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान होणार आहे, बरेच शेतकरी हे उघड्यावर येणार आहेत. मात्र या शेतकऱ्यांनी आता ही जमीन वाचवायची कशी, तर यासाठी प्रत्येक गावागावामध्ये आंदोलन होत आहे, तालुक्यात होत आहे, जिल्ह्यात होत आहे आणि आपली जमीन जाऊ नये, आपलं नुकसान होऊ नये असं बरेच शेतकऱ्यांना वाटत आहे. आता त्याच माध्यमातून मिरज तालुक्यातील बोधे गावामध्ये आता यापुढे जे काही सरकारी कर्मचारी आहेत, म्हणजे जमीन मोजणी करू करण्यासाठी शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून जो काही महामार्ग होत आहे तर त्या महामार्गाला जमीन संपादन करण्यासाठी अधिकारी जमीन मोजण्यासाठी येतात. या अधिकाऱ्यांना गावबंदी करण्याचा निर्णय या गावातील ग्रामस्थांनी घेतलेला आहे. आता असा किती गावातील घेतलेला असेल तर प्रत्येक शेतकऱ्यानं त्या बाबतीत कमेंट करावी, कारण किती शेतकऱ्याला वाटतं की हा महामार्ग होऊ नये. आता मोजके शेतकरी असतील की त्यांना वाटतं हा महामार्ग व्हावा, म्हणजे त्यांची एखाद्या वेळेस यामध्ये जमीन जातही नसेल, आणि काही आळशी शेतकरी असतील ज्यांची जमीन जाते पण त्यांना पैसे भेटतात म्हणून हा महामार्ग व्हावा अशी सुद्धा त्यांची इच्छा असू शकते. मात्र कोणकोणत्या शेतकऱ्यांची इच्छा आहे की हा Shaktipeeth Mahamarg होऊ नये अशी त्यांची इच्छा असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.